येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक, नागपूर आणि आपल्या नवीन अमरावती ब्रांचतर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तो व्हेरी गुड मॉर्निंग, नमस्कार, राम राम. परत काल तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना एक अपडेट आपण दिलं होतं, that is Navi Mumbai महानगरपालिकेची एक्झाम डेट त्या ठिकाणी डिक्लेअर झालेली होती. परत आपल्या व्हिडिओ नंतर एक चौथं अपडेट या ठिकाणी आलेलं आहे आणि ते आहे तुमच्या M I D C recruitment बद्दल. ओके, ज्याला ज्याचा फॉर्म तुम्ही दोन हजार तेवीस मध्ये भरलेला होता. ओके, दोन हजार तेवीस मध्ये आलेली ही जाहिरात होती ज्युनियर इंजिनियर सिव्हिल आणि असिस्टंट इंजिनियर सिव्हिल. ओके, या दोन पदांसाठी, तसे बाकी आणखी संवर्गातले खूप मोठे पद होते त्या ठिकाणी, बट जे इंजिनिअरिंगचे विद्यार्थी, डिप्लोमाचे विद्यार्थी जे भरू शकणार होते ते दोन पद या ठिकाणी होते, assistant engineer and second is junior engineer civil. Okay, तर भरपूर विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले आहेत. किती विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले आहेत ते सुद्धा आपण बघणार आहे आणि याच्या एक्झाम डेट आणि याचा सिलेबस आणि सगळ्यात इम्पॉर्टंट ओके की M I D C act जो आहे हा M I D C act वरती याला सेपरेट वेटेज या एक्झामला तुमचं दिलेलं आहे. तर काही डिले न करता लगेच आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओची. ओके, सगळ्यात पहिले डेट्स लक्षात घ्या तुम्ही. कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट क, ज्युनियर इंजिनियर सिव्हिल. ओके, कनिष्ठ अभियंता स्थापत्य ज्युनियर इंजिनियर सिव्हिल याचा पेपर राहणार आहे कधी? आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. ऑगस्ट महिन्यात त्याचा पेपर राहणार आहे. आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला हा पेपर असणार आहे. त्याच्यानंतर सिव्हिलच्या आणखी जर बघितले आपण, ओके, तर या ठिकाणी स्थापत्यमध्ये सहाय्यक अभियंता स्थापत्य गट ब म्हणजे असिस्टंट इंजिनियर सिव्हिल याचा पेपर जो तुमचा राहणार आहे एम I D C चा तो असणार आहे दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. So that is important dates. परीक्षेचं जे कोणतं हॉल तिकीट तुमचं असणार आहे हे परीक्षेपूर्वी कमीत कमी सात दिवसाआधी येणार आहे. ओके, म्हणून आता हॉल तिकीटचा वेट करत बसायचं नाही, नाहीतर सर आमचं हॉल तिकीट आलं नाही तोपर्यंत आम्ही अभ्यासाला सुरुवात करत नाही, असं अजिबात करण्याची काहीही गरज नाही. सात दिवसाआधी तुमचा हॉल तिकीट येणार आहे. जसं की आठ ऑगस्टला पेपर आहे तर जवळपास एक एक ऑगस्ट पर्यंत तुमचं या ठिकाणी हॉल तिकीट येऊन जाणार आणि असिस्टंट इंजिनियरचं दोन ते तीन ऑगस्ट पर्यंत तुमचं हॉल तिकीट या ठिकाणी येऊन जाणार आहे. तर ओके, चला I B P S हे एक्झाम कंडक्ट करणार आहे तुमची एम I D C ची. त्याच्यानंतर आपण बघू आता आपलं एक्झाम पॅटर्न्स वगैरे काय. तत्पूर्वी अर्ज संख्या बघा, कोणत्या पदासाठी किती विद्यार्थ्यांनी आतापर्यंत फॉर्म भरलेले आहे. सगळ्यात पहिले जे आपलं आहे या ठिकाणी ते आहे assistant engineer civil group B या पदासाठी आलेले अर्ज आहे सव्वीस हजार सहाशे तीन.
किती पोरांनी फॉर्म भरला या ठिकाणी? असिस्टंट इंजिनियरसाठी सव्वीस हजार सहाशे तीन पोरांनी अर्ज केलेला आहे. तसंच junior engineer civil group C, okay, या पदासाठी सहा हजार तीनशे अठरा, म्हणजे जेईला थोडे या ठिकाणी पोस्ट सुद्धा कमी आहे, सतराच जागा आहे जेईच्या. ओके, त्याच्यामुळे त्याला फॉर्म देखील सहा हजार तीनशे अठरा आलेले आहे. या ठिकाणी जवळपास एई साठी एकशे पाच वॅकन्सी आहे, एकशे पाच जागा या ठिकाणी आहे, त्यामुळे फॉर्म सुद्धा याला जवळपास जास्त आलेले आहे. That is twenty six thousand six hundred and three. Assistant engineer सहाय्यक अभियंता स्थापत्य गट ब या ठिकाणी एकूण पदसंख्या एकूण पदसंख्या एकशे पाच. ओके, अराखीव पदे अठ्ठावीस. ओके, त्यानंतर सगळ्या कॅटेगरीसाठी इतर मागासवर्गीयासाठी बावीस आणि सगळ्या कॅटेगरीसाठी या ठिकाणी कॅट वॅकन्सी डिस्ट्रीब्युशन झालेलं आहे. टोटल जे जागा आहेत सगळ्या पदसंख्या जर आपण बघितल्या तर एकशे पाच जागा या ठिकाणी दिलेल्या आहे. त्यामध्ये आरक्षण जे आहे महिला आरक्षण, ओके, खेळाडू, दिव्यांग, अनाथ हे सगळं सुद्धा या ठिकाणी सेपरेट दिलेलं आहे. कनिष्ठ अभियंता स्थापत्य म्हणजे ज्युनियर इंजिनियर सिव्हिल एकूण पदसंख्या या ठिकाणी तुमची सतरा. किती? एम एम I D सीला जेईच्या जागा फार कमी होत्या. ओके, जास्त जागा या ठिकाणी दिलेल्या नव्हत्या, त्याच्यामुळे फॉर्म सुद्धा त्या ठिकाणी भरपूर कमी आलेले आहे. जेईला फक्त सतरा जागा आहे, असिस्टंट इंजिनियरला एकशे पाच जागा आहे, म्हणून असिस्टंट इंजिनियरचे फॉर्म सुद्धा या ठिकाणी जास्त आलेले आहे. आता लक्षात घ्या, या ठिकाणी जाहिरातीमध्ये सरळ डायरेक्टली मेन्शन होतं. दोन हजार तेवीस ला जी ही आलेली जाहिरात आहे यामध्ये मेन्शन केलेलं होतं की एम I D C act जो राहील त्याचं सेपरेट वेटेज या ठिकाणी दिलेलं राहील. तर या एम I D C act मध्ये तुम्हाला काय काय रीड करायचं आहे? M I D C act nineteen sixty one, M I D C कर्मचारी करता सेवा अधिनियम नियमन एकोणीसशे सत्तर, I T I act दोन हजार पाच आणि महाराष्ट्र लोकसेवा हक्क ऍक्ट that is दोन हजार पंधरा. हे चार तुम्हाला टॉपिक एम I D C act मध्ये कंपल्सरी आहे. हे चार कायदे दहा प्रश्न याच्यावरती असणार आहे. दहा प्रश्न म्हणजे वीस मार्काचा तुमचा फक्त काय रे M I D C act या ठिकाणी सगळ्या विद्यार्थ्यांना विचारल्या जाणार आहे, जे की तुम्हाला तुमच्या जाहिरातीमध्ये सुद्धा मेन्शन केलेलं होतं. ओके, तर हे चार तुम्हाला करून जावेच लागणार आहे, कारण की एम I D C act वरती वीस मार्क तुमचे असणार आहे. ओके, जर तुम्ही एक्झाम पॅटर्न बघितला एईचा तर या ठिकाणी मराठी दहा प्रश्न, इंग्रजी दहा प्रश्न, सामान्य ज्ञान G S G K ten question, बौद्धिक चाचणी रिझनिंग टेन क्वेश्चन आणि M I D C act दहा क्वेश्चन म्हणजे वीस मार्क. बरोबर आहे. असे पन्नास क्वेश्चन तुमचे नॉन टेक्निकलचे या ठिकाणी आहे आणि पन्नास क्वेश्चनचं तुमचं असणार आहे टेक्निकल. तर जे एई ला टेक्निकल असणार आहे, असिस्टंट इंजिनियरला जे टेक्निकल असणार आहे त्याची डिफिकल्टी लेवल असणार आहे डिग्री लेवलची. ओके, पदवी दर्जाचे या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारला जाणार आहे. टोटल शंभर क्वेश्चन, एक प्रश्न दोन मार्कांचा म्हणजे दोनशे मार्कांचा तुमचा पेपर. ओके, आणि तुम्हाला एकशे वीस मिनिटात म्हणजे दोन मिनिटातच हा संपूर्ण पेपर या ठिकाणी सॉल्व्ह करायचा आहे. अगेन एम I D C ला सुद्धा या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग एलिजिबल आहे. ओके, निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी राहणार आहे. सेम एक्झाम पॅटर्न तुमचा असणार आहे जेई सिव्हिलचा.
ओके, त्याचा पण एक्झाम पॅटर्न एकदम सिमिलर, दहा प्रश्न मराठी, दहा प्रश्न इंग्लिश, दहा प्रश्न सामान्य ज्ञान, दहा प्रश्न रिझनिंग अँड ॲप्टिट्यूड आणि दहा प्रश्न M I D C act. Okay, आणि याला सुद्धा तुमचे टेक्निकल आहे पन्नास मार्काचं, बट या ठिकाणी जे डिफिकल्टी लेवल तुमचे राहणार आहे ते डिप्लोमा बेसिसवरचे राहणार आहे. पदविका दर्जाचे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. दोनशे मार्कांचा हा सुद्धा पेपर एकशे वीस मिनिटामध्ये म्हणजे दोन तासामध्ये तुम्हाला हा देखील सॉल्व्ह करायचा आहे आणि याला सुद्धा निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला दिलेली आहे. तर पुढे का सिलेबस तुमचा काय असणार आहे? ओके, मराठीमध्ये जे की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द आणि पॅसेज एक तुम्हाला राहतील. साम त्याच्यामध्ये इंग्लिशमध्ये सुद्धा सेम, मराठीमध्ये सुद्धा तुमचं सेम. सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला जीएस जीके मध्ये काय विचारणार आहे? चालू घडामोडी, that is current affair. Okay, domestic आणि इंटरनॅशनल लेवलचं दोन्ही तुमचं असणार आहे. इतिहास, विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल, भारतीय अर्थव्यवस्था आणि भारतीय राज्यव्यवस्था. रिझनिंग मध्ये तुम्हाला उमेदवार किती लवकरात लवकर म्हणजे तुम्हाला माहित आहे अरे रिझनिंग आणि ऍप्टिट्यूड याचे तुमचे दहा प्रश्न असणार आहे. M I D C act nineteen sixty one M I D C तुम्हाला विचारणार आहे. वीस मार्काचा ऍक्ट आहे, विदाऊट ऍक्ट तुम्ही हा पेपर क्वालिफाय करू शकणार नाही. ओके, जर तुम्हाला या पेपरमध्ये मेरिटमध्ये यायचं असेल, एई ला म्हणा किंवा जेई ला म्हणा, तुम्हाला M I D C act compulsory करावा लागेल. तुमचे सिव्हिलचे सब्जेक्ट जर आपण पकडले तर सिव्हिलच्या सब्जेक्टमध्ये बघा structural engineering and mechanics, structural analysis, S A, concrete structure म्हणजे कॉन्क्रीट टेक्नॉलॉजीचा भाग आहे, स्टील स्ट्रक्चर हा पण तुमचा सिलेबसला आहे. त्यानंतर soil mechanics and foundation engineering, त्याच्यानंतर वॉटर रिसोर्स इंजिनिअरिंग मध्ये fluid mechanics and hydraulics. Okay, त्यानंतर hydrology, irrigation engineering, environmental engineering मध्ये सगळेच water supply, waste water engineering, solid waste management, air pollution, noise pollution हे सगळे टॉपिक तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहे. ट्रान्सपोर्टेशन इंजिनिअरिंग मध्ये हायवे पण आहे, ट्रॅफिक इंजिनिअरिंग पण आहे, सर्वेइंग पण तुम्हाला दिलं आहे. बिल्डिंग मटेरियल कन्स्ट्रक्शन मध्ये building components and foundations, sorry functions त्याचे म्हणजे बिल्डिंग मटेरियलचाच भाग आहे आणि कन्स्ट्रक्शन मटेरियल. ओके, सो हे कंबाईन त्यांनी सेपरेट दिलंय, बिल्डिंग मटेरियल आणि construction material separate, construction separate. Okay, तर हा तुमचा संपूर्ण काय असणार आहे, सिलेबस असणार आहे. ऑगस्ट महिन्यात तुमचा पेपर आहे, अजूनही तुमच्याकडे दोन महिन्याचा कालावधी शिल्लक आहे. दोन महिने जर तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास केला तर एकशे पाच जागा ज्या तुमच्याकडे आहे एईच्या, या एकशे पाच जागेत तुम्ही तुमचं नाव बनवू शकता. ओके, मी आधीच सांगितलं, चार दिवसाआधी जो व्हिडिओ घेतला जातोय, अपडेट आणणार म्हणजे अपडेट आणणार आणि अपडेट यायला सुरुवात झालेली आहे. तुमचं काम आता फक्त एवढं आहे की आता कन्सिस्टन्सी आणि इमानदारीने आता अभ्यास करणे आणि दोन हजार पंचवीस मध्ये आपलं एक सिलेक्शन काढणे. ओके, त्या अनुषंगाने लक्षात घ्या, M I D C act ji separate batch online मोडमध्ये आपण सुरू केलेली आहे. ओके, एक जुलै पासून आपल्याकडे ही बॅच सुरू होणार आहे, ज्याच्यामध्ये संपूर्ण वीस मार्क तुमच्या एका बॅच मध्ये कव्हर केल्या जाणार, ज्याची फीज आहे तीनशे नव्याण्णव रुपये. तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये संपूर्ण वीस मार्क, ओके, वीस पैकी वीस मार्क तुम्ही ह्या एका बॅच मध्ये कन्क्लूड करू शकता. चारही सब टॉपिक आपण याच्यामध्ये शिकवणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना M I D C act ची बॅच जॉईन करायची ऑनलाईन मोडमध्ये, तुम्ही डायरेक्टली आपल्या ॲपवरून, the infinity सिव्हिलच्या ॲपवरून किंवा eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच घेऊ शकता. N M M C, M I D C, CIDCO या सगळ्या एक्झाम ज्या तुमच्या जुलै ऑगस्टमध्ये आहे यांची संपूर्ण दोन महिन्यात तुमची जर यांची तयारी तुम्हाला करायची आहे तर एमसीक्यू द्वारे तुम्ही याची प्रॉपर रिव्हिजन करू शकता. Subject wise, topic wise M C Q आपल्या या ठिकाणी सुरू आहे. ओके, सगळ्या सब्जेक्टचे, सगळ्या टॉपिकचे. जर तुम्हाला एमसीक्यू द्वारे रिव्हिजन करायची असेल तिन्ही एक्झामची, ओके, तर ही बॅच सुद्धा तुम्ही पाचशे नव्याण्णव रुपयाला ही बॅच आहे. ही बॅच सुद्धा तुम्ही आपल्या the infinity सिव्हिलच्या ॲपवरून किंवा eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही ही बॅच परचेस करू शकता किंवा बॅचची इन्क्वायरी करू शकता. नवी मुंबई महानगरपालिकेची नुकतीच काल एक्झाम डेट डिक्लेअर झालेली आहे. त्यामध्ये तुम्हाला चार ॲडिशनल सब्जेक्ट आहे. ओके, तर त्या ॲडिशनल सब्जेक्ट त्याचा अभ्यास तुम्ही कधी केलेला नाही, ते टेक्निकलमध्ये त्यांनी इन्क्लूड केलेलं आहे. तर स्पेशल त्या चार सब्जेक्टची बॅच जर तुम्हाला जॉईन करायची असेल, ही बॅच सुद्धा तुम्हाला अवेलेबल आहे फाईव्ह डबल नाईन मध्ये. Advance construction technology, advance surveying, ecosystem, green building असले जे टॉपिक दिले आहे हे पाचशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्ही नवी मुंबई महानगरपालिकेचे सुद्धा टॉपिक आहे, त्याची बॅच सुद्धा तुम्ही या ठिकाणावरून परचेस करू शकता. आपल्या ॲपवरून एकवीस जून पासून या बॅचची सुरुवात होत आहे. ओके, लगेच तुम्ही कॉल करायचा आहे eight six eight six three four nine four nine four. आणि जे ऑलरेडी आपल्याकडे सुरू आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची ऑनलाईन बॅच और फाउंडेशन बॅच, ज्याच्यामध्ये सगळ्या एक्झाम तुमच्या कव्हर केल्या जाणार. Okay, from basic to advance, जेणेकरून पुढे ज्या येणाऱ्या जाहिराती आहे W R D, W C D, P W D and all महानगरपालिकेच्या ज्या कोणत्या जाहिराती आता येतील, फास्ट ट्रॅक मोडमध्ये आता रिक्रुटमेंट सुरू आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना फाउंडेशन बॅचची एन्क्वायरी करायची आहे त्यांनी सुद्धा same number eight six eight six three four nine four nine four. नुकतीच दहा जून पासून ही बॅच सुरू झालेली आहे. आणखी काय अडचण असेल तर तीन नंबर आपल्याकडे आहे, कुठल्याही एका नंबरवरती कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.